स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी प्रत्येक पदानुसार आणि विभागानुसार कुठं किती अर्ज आले त्याच्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजून येईल कोणत्या पदासाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले. आज तारीख आहे अठ्ठावीस तारीख आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत जर म्हटलं तर हा व्हिडिओ मी दहा ते अकराच्या दरम्यानमध्ये बनवत आहे. तर दहा ते अकरा वाजेपर्यंत कुठं किती अर्ज आले ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून येणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला, व्हिडिओचा जास्त वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम एस पी नंदुरबारचा जर विचार केला तर चार हजार नऊशे पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे बघा, एस पी बीडचा जर विचार केला तर एक हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. एस पी वर्धाचा जर विचार केला तर आठशे नव्वद पेक्षा जास्त अर्ज आलेत. एस पी नांदेडचा जर विचार केला तर आपल्याला सात हजार नऊशे पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे एस पी गोंदियाचा जर विचार केला तर पाच हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. एस पी लातूरचा जर विचार केला तर आपल्याला एस पी लातूर आणि त्यामध्ये चालक या पदासाठी एक हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. परभणी चालकसाठी दोन हजार आठशे पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. एस आर पी एफ गट सात दौंड इथं जर विचार केला तर सात हजार तीनशे पेक्षा जास्त अर्ज आलेत. एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड इथं जर विचार केला तर सहा हजार शंभर पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे बघा, पुढे जर विचार केला तर एस आर पी एफ गट अकरा नवी मुंबईचा जर विचार केला तर अकरा हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देत आहे. तर पोलीस भरतीची स्पेशल आपल्याला तयारी करण्यासाठी काय पुस्तकांची माहिती देत आहे. यामध्ये स्पेशल एक नंबरचं बेस्ट पुस्तक असणार आहे पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. या पुस्तकाचं जर म्हटलं वैशिष्ट्य सांगायचं तर दोन हजार चोवीसची आवृत्ती आहे आणि या पुस्तकामध्ये जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकांचा एकत्रित संच दिलेला आहे, जेणेकरून रिव्हिजन करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं पुस्तक घेण्याची गरज पडणार नाही. तर त्यासाठी स्पेशल तुम्ही पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे हे पुस्तक घेऊ शकता. त्यासोबत पुढील जर म्हटलं तर थोडंसं छोटं पुस्तक पाहिजे असेल, कारण हे जर म्हटलं तर थोडं मोठं पुस्तक आहे, सर्व प्रश्नपत्रिकेचा एकत्रित संच दिलेला आहे. ठीक आहे, त्यासोबत तुम्हाला हे देखील पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच. यामध्ये पंच्याण्णव प्रश्नपत्रिकेचा एकत्रित संच दिलेला आहे. हे थोडंसं छोटं पुस्तक आहे. ठीक आहे, त्यासोबत बुद्धिमत्ताची संपूर्ण तयारी करण्यासाठी संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे देखील तुम्ही पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, सर्व जे पुस्तक आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे आहेत. त्यासोबत जर म्हटलं तर पोलीस भरती आठशे बारा भाग एक आणि पोलीस भरती आठशे बारा भाग दोन प्रश्नपत्रिका संच हे देखील तुम्ही पुस्तकं वापरू शकता. तर रिव्हिजन आणि प्रॅक्टिस करण्यासाठी सर्वात बेस्ट पुस्तक असणार आहे पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. हे पुस्तक तुम्हाला वापरायचं आहे, तुमच्यासाठी बेस्ट पुस्तक असणार आहे. चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर अजून एक महत्त्वाची माहिती सांगून घेतो मित्रांनो. आता ही सविस्तर माहिती गोळा करायला थोडासा वेळ लागतो. ठीक आहे, तर यामध्ये तुमचं सहकार्य असेल तर अजून आपल्याला कमी वेळ लागेल. ठीक आहे, तर तुम्ही कसं सहकार्य करू शकता त्याविषयी थोडक्यात माहिती देतो. बघा मित्रांनो, इथे खाली तुम्हाला एक मोबाईल नंबर दिसून येईल. ठीक आहे, इथे तुम्हाला एक मोबाईल नंबर दिसत असेल, या नंबरवरती तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जेव्हा पण पोलीस भरतीचा कोणत्याही पदाचा अर्ज भराल तर तुम्हाला फक्त अर्जाची प्रिंट आपल्याला या व्हॉट्सअपवरती पाठवायची. आता यावरून आपल्याला काय समजून येतं, कोणत्या विभागामध्ये कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेत यावरून आपल्याला आकडा काढता येतो आणि आपण अशा प्रकारची व्हिडिओच्या माध्यमाने माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आणि यामध्ये तुमचं सहकार्य असेल तर ही माहिती आम्हाला कलेक्ट करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ लागत नाही. तर तुमचं सहकार्य असेल तर चांगली गोष्ट आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, या नंबरवरती फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म, तुमच्या मित्रांचा, नातेवाईकांचा कोणाचाही फॉर्म भरल्यानंतर एक तर जो अर्जाची आपली जी प्रिंट आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा नाही, त्या प्रिंटचं पी डी एफ जे आहे ते मला या व्हॉट्सअपवरती पाठवायचं आहे, जेणेकरून तुम्ही देखील अशा प्रकारची मदत करू शकता आणि जास्तीत जास्त माहिती कलेक्ट करून आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने ही सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. पुढे बघा, जर म्हटलं तर एस आर पी एफ गट नऊचा जर विचार केला तर अमरावती या ठिकाणी पंधरा हजारपेक्षा जास्त अर्ज आले. तर एस आर पी एफ जालनाचा विचार केला तर दहा हजारपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. तर धाराशिवचा जर विचार केला तर तीन हजार दोनशे पेक्षा जास्त अर्ज आलेत. एस आर पी एफ हिंगोलीचा जर विचार केला तर दहा हजार तीनशे पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. सी पी मुंबईचा जर विचार केला तर यामध्ये बॅट्समन या पदासाठी जर विचार केला तर पाच हजार सहाशे पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. एस आर पी एफ पंधरा गोंदियाचा जर विचार केला तर नऊ हजार पेक्षा जास्त अर्ज आले. तर एस पी भंडाराचा जर विचार केला तर एस पी भंडारा इथे चार हजार शंभर पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. चला पुढे पुढे बघा, वर्धाचा जर विचार केला तर दोन हजार सातशे पेक्षा जास्त अर्ज आलेत. जळगाव एस पीचा जर विचार केला तर तीन हजार शंभर पेक्षा जास्त अर्ज आलेत. मुंबई ड्रायव्हरसाठी एकोणतीस हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. नागपूर ग्रामीणसाठी सात हजार शंभर पेक्षा जास्त अर्ज आलेत. S R P F Chandrapur या ठिकाणी सात हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. मुंबई कारागृहाचा जर विचार केला तर एकोणतीस हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. चंद्रपूर बॅट्समॅनसाठी तीन हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. एस पी अहमदनगरचा जर विचार केला तर दोन हजार नऊशे पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे एस आर पी एफ चार नागपूरचा जर विचार केला तर पंधरा हजार तीनशे पेक्षा जास्त अर्ज आले. तर बॅट्समन रायगडसाठी नव्वद पेक्षा जास्त अर्ज आलेत. एस आर पी एफ कोल्हापूरसाठी पाच हजार पाचशे पेक्षा जास्त अर्ज आलेत. एस आर पी एफ हिंगोलीसाठी दहा हजार आठशे पेक्षा जास्त अर्ज आले. तर संभाजीनगरचा जर विचार केला तर कारागृह पोलीससाठी सव्वीस हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. अमरावती ग्रामीणसाठी तेरा हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. एस पी अकोल्यासाठी सात हजार शंभर पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे जर म्हटलं तर आपल्याला मुंबई सिटीसाठी एक लाख त्रेसष्ट हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. मुंबई रेल्वेचा जर विचार केला तर दोन हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुणे कारागृहासाठी सत्तेचाळीस हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. ठाणे शहरासाठी अकरा हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. मीरा भाईंदरचा जर विचार केला तर दोन हजार पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे एस पी रायगडचा जर विचार केला तर अकरा हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. तर अशा प्रकारची अर्जांची संख्या ही अर्जांची संख्या सकाळी आठ ते नऊच्या दरम्यानमध्ये आपण कॅल्क्युलेट केली होती. आता दिवसभरातून भरपूर यामध्ये वाढ होईल आणि त्याविषयी संपूर्ण माहिती आपण रात्रीचं सात ते आठ वाजता जो व्हिडिओ टाकतो त्यामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.